शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. सध्या मी आसरा परिसरात उभा आहे. आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्ता व तसेच एम I एमचे युवक कार्याध्यक्ष शोएब चौधरी साहेब व तसेच ए के फाउंडेशनचे संस्थापक अहमद कोतवाल साहेब. तर अ, येणाऱ्या सात मेला लोकसभेच्या निवडणुकीत एकीकडे आहेत महायुतीचे राम सातपुते साहेब, तर एकीकडे आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणितीताई शिंदे. कोण कोणावर भारी पडणार आहे आणि कोणा अ, लोक काय म्हणतात, कुणाचा म्हणजे पाठिंबा कुणासोबत आहे, आपण हे विचारून घेऊया. तर साहेब, आपल्याला काय वाटतं, महायुतीचे अ, राम सातपुते साहेब अ, निवडणूक म्हणजे पार पडवणार आहेत का महाविकास आघाडीचे प्रणितीताई शिंदे?
आता ते तर मी सांग सांगू शकत नाही, कारण लोकांच्या मनात काय चालू आहे लोकच जाणणार. परंतु अं, भाजप किंवा महायुतीचे सरकार अं, जे कॅन्डिडेट आहे ते विकासच्या मुद्द्यावर किंवा सोलापूरच्या मुद्द्यावर एकही शब्द नाही काढत. फक्त हिंदू मुस्लिम, लव जेहाद, मंदिर मस्जिद, लांडे, बांगलादेशी. आता तर काल बांगलादेशी पण आलेत सोलापूरच्या इलेक्शनमध्ये. हे विषयांवर त्यांनी इलेक्शनला आणि लोकांना भ्रमित करण्याचा ठेका घेतलेला आहे. तर या माध्यमातून मी पहिला एक गोष्ट क्लिअर करतो देवेंद्र कोटेला. देवेंद्र कोटे, तुला ओपन चॅलेंज आहे, तू एकही बांगलादेशी सोलापुरात ओळखून दाखव, नई जिंदगी, शास्त्रीनगर, बादशापेठ कुठेही, तर तुला एक बांगलादेशीबद्दल आम्ही एक लाख रुपये तुला बक्षीस देऊ. कारण तुझ्या पप्पांना खुश करण्यासाठी तो तू जे आता हरकत करत आहेत ना, ते अं, काय म्हणतात त्याला, तुमची अं, जे तुम तुम्ही एवढे मोठे झालेत ना, ते मुस्लिमांच्या मतांमुळेच मोठे झाले, ते विसरू नका.
तर साहेब, आपल्याला काय वाटतं, जसं आता वातावरण पेटलेलं आहे त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं की महायुतीचे राम सातपुते येणार का महाविकास आघाडीचे प्रणितीताई?
सांगितलं की मी हे सांगू शकणार नाही की कोण येणार, परंतु भाजप पूर्णतः मुद्द्याने भडकत आहे. त्यांना फक्त हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, लव जिहाद या पलीकडे त्यांनी बोलायलाच तयार नाही आहे. दोन दोन खासदार बदलले त्यांनी. ते खासदार का बदललेत ते प्रणितीताईंनी बरोबर सांगितलेत की यांना तोंडच नाही आहे दुसऱ्या नवीन म्हणजे जुन्या खासदाराला घेऊन यायला. तर प्रणिती बोलायला प्रणितीताई की मुद्द्याचे बोला, तर त्यांनी मुद्द्याचे बोलत नाही आहेत, म्हणजे महाविकास आघाडी कुठंतरी लीड करत आहे इलेक्शनमध्ये.
मग सर, आपला पाठिंबा कुणासोबत?
पाठिंबा, आपला पाठिंबा कोणाही नाही. मी एम I एमचा कार्यकर्ता आहे, आपला पाठिंबा कोणालाही नाही. परंतु जे पक्ष संविधानाला वाचवण्यासाठी काम करत आहे, आमचे अध्यक्षांनी सांगितलं की त्याला तुम्ही वोट मतदान करा, तर आम्ही मतदाना दिवशी त्याला मतदान करू.